23,199. त्यांना पुकारू दे, त्यांना पुकारू दे.
सभापती महोदय, माझा विषय आहे सोटी बिंदू नामावली.
प्रश्न, फक्त प्रश्न, नंतर उत्तर.
मी पहिले विचारला होता.
प्रश्न क्रमांक विचारा मग ते. ओके, चला बोला. ठीक आहे, ठीक आहे.
पुकारला गेला ना.
ठीक ठीक आहे.
23,199 पुकारला होता.
त्याप्रमाणे.
सभापती महोदय, जे सोटी बिंदू नामावलीचा विषय आहे, जेव्हा नोकरी भरती करताना चार जागा निघायचं तर आदिवासी समाजाच्या त्याच्यामध्ये एक दलित, एक आदिवासी आणि दोन जनरल निघायचे. जेव्हा हे छोटी बिंदू नामावली झाली नंतर आदिवासी समाजाच्या किंवा जे जागा निघता, आठ जागा निघणार तेव्हा आदिवासी समाजाचा एक माणूस लागू शकतो. म्हणून जे छोटी बिंदू नामावली जे सरकारने गठीत केली आहे, हे ताबडतोब रद्द व्हायला पाहिजे. म्हणून आम्ही जे आदिवासी ॲडव्हायझर कमिटीची मीटिंग झाली त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही हा विषय घेतला आहे. मान्य मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आम्ही ताबडतोब निर्णय करू, पण आतापर्यंत ते निर्णय झालेला नाही. तर ते ताबडतोब रद्द करू नये, आमच्या आदिवासी समाजाला न्याय भेटायला पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे.
सन्मान्य सभापती महोदय, सन्मान्य सदस्य आमच्या पाडवी साहेबांनी या ठिकाणी जो बिंदू नामावलीचा प्रश्न उपस्थित केलेला आहे, हा जो बदल झाला आपल्या राज्यामध्ये, हा केंद्राच्या धोरणाला सुसूत्र अशा पद्धतीचा बदल करण्यात आलेला होता.
तुम्हाला काय वाचायचं ते सांगा.
तथापि या संदर्भामध्ये सन्मान्य सदस्य जसं म्हणाले तसं जी बैठक झाली जातीय सल्लागार परिषदेची 51वी बैठक, आणि त्या बैठकीमध्ये बिंदू नामावली 97 नुसार पूर्ववत करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केलेली होती. त्याप्रमाणे त्या बैठकीमध्ये हा निर्णय झाला. परंतु सन्मान्य सभापती महोदय, आपण जो निर्णय 2022 मध्ये घेतला त्याच्यात All India Adivasi Employees Federation Nagpur यांनी नागपूर हायकोर्टमध्ये एक पिटिशन दाखल केलेलं आहे आणि हे पिटिशन प्रलंबित आहे, न्यायप्रविष्ट आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं ही न्यायप्रविष्ट बाब असताना याच्यामध्ये काही बदल आता करणं म्हणजे हा न्यायालयात एखादी प्रलंबित विषय असताना त्याच्यात हस्तक्षेप केल्यासारखं होईल. परंतु तथापि जर माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे झालेल्या या सल्लागार परिषदेच्या बैठकीमध्ये अशा प्रकारचा निर्णय जर झाला असेल तर हा न्यायप्रविष्ट जी बाब आहे त्यातनं कशा पद्धतीनं मार्ग काढायचा, विधी व न्याय विभागाचं याच्या बाबतीतला अभिप्राय घेतला जाईल आणि निश्चितपणे यात सकारात्मक विचार केला जाईल.
वंजारी साहेब.
सन्मान्य सदस्य आमशा पाडवी यांनी जो प्रश्न विचारला त्यावर उत्तर देताना माननीय मंत्री महोदयांनी असं सांगितलं की न्यायालयामध्ये प्रकरण प्रलंबित आहे. प्रत्येक वेळेस न्यायालयामध्ये प्रकरण प्रलंबित राहिला आणि त्याच्यामध्ये कुठलाही स्टेटस को किंवा स्टे नसताना त्या पूर्ण प्रक्रियेला थांबवून ठेवणं हे कितपत योग्य आहे हे या सभागृहाने सांगावं. कारण आपल्या राज्यामध्ये अशा हजारो केसेस आहेत की ज्या विनाकारण त्या कोर्टामध्ये प्रलंबित असताना आपली सर्व काही जी काही कार्यप्रणाली आहे ती थांबलेली आहे आणि अनेक लोकांवर अन्याय होतो.
थांबू ना, 1:10. हो, आठवले साहेब, थांबू ना
या ठिकाणी आमशा पाडवी साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला तो अगदी योग्य आहे.
उत्तरापर्यंत वाढवायचं.
सभापती महोदय,
1:10ला बेल मारतो ना या उत्तरापर्यंत.
नाही तुम्ही ऐकता पण सभापतींनी ऐकलं पाहिजे.
हो हो, बोला ना, ऐकतोय मी पण.
आमशा पाडवी साहेबांनी हा जो प्रश्न उपस्थित केला बिंदू नामावलीच्या संदर्भामध्ये तो बिलकुल योग्य आहे. आणि मला या संदर्भामध्ये आणखीन एक प्रश्न असा विचारायचा आहे, त्याच स्कोपमध्ये प्रश्न आहे की आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये अशा पद्धतीचं बिंदू नामावलीचं काम करताना आणि नंतर शासकीय नोकऱ्यांसाठी जी काही आपण जाहिरात प्रकाशित करतो या सगळ्या प्रक्रियेमध्ये ही जी काही बिंदू नामावली आणि आपण जी काही आकृतीबंध आपण निर्माण करतो, नव्यानं करतो, तर आकृतीबंध आपण किती वेळ करणार आहे? कारण वेगवेगळ्या विभागाचं आकृतीबंध आपण वेगवेगळ्या वेळेला करतो.
या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत काम वेळ वाढवतो.
आकृतीबंधाचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे आपण अनेक पदांची जाहिरात काढत नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की या संदर्भामध्ये ठोस काहीतरी आपण निर्णय घेतला पाहिजे. आपण त्याची काहीतरी पॉलिसी ठरवली पाहिजे की बिंदू नामावली ज्याच्यामध्ये आदिवासी विभाग समाज असेल किंवा कुठलीही कॅटेगरी असेल त्या संवर्गाचं त्याच्यामध्ये नुकसान होऊ नये आणि त्यांच्या सुद्धा जागा तशाच राहावा.
प्रश्न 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 प्रश्न.
कारण आकृतीबंधानंतर अनेक वेळा अनेक पदं व्यापकच होतात, व्यापकच झालं की त्या सगळ्या समांतर आरक्षणावर त्याचा परिणाम होतो आणि म्हणून याची काळजी आपल्या शासनानं घेतली पाहिजे. त्याकरिता ठोस उपाययोजना, ठोस पॉलिसी आपलं शासन जाहीर करणार आहे का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
मोठा प्रश्न आहे तुमचा.
सन्माननीय सभापती महोदय, या स्कोपच्या बाहेरचा हा प्रश्न आहे. हा प्रश्न हा केवळ आदिवासी विभागातल्या बिंदू नामावलीच्या संदर्भामध्ये होता. मी त्याचं मगाशी उत्तर दिलं, पण तरी सुद्धा सन्मान्य सदस्य वंजारे साहेबांनी जो या ठिकाणी व्यपगत होणाऱ्या पदांच्या संदर्भातला प्रश्न उपस्थित केलेला आहे, या बाबतीत सुद्धा सन्मान्य सदस्यांच्या बरोबर संबंधित सर्व अधिकाऱ्यांची एक बैठक लावली जाईल आणि सुसूत्रपणा करण्याच्या अनुषंगाने जे काय करता येईल त्याचा विचार त्या बैठकीमध्ये केला जाईल.
श्री पडळकर साहेब. हो, झालं, झालं ना संपलं.
सन्माननीय सदस्य आमशा पाडवी साहेब यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण विषय तारांकित प्रश्नामध्ये चर्चेला आणलेला आहे. माझा माननीय मंत्री महोदयांना प्रश्न आहे की बिंदू नामावलीच्या बाबतीमध्ये हा नुसत्या एकट्या अनुसूचित जमातीवरती अन्याय करणारा विषय नाही. अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती आणि ओबीसी भटके विमुक्त या प्रवर्गातून येणारी मुलं आहेत जे अनारक्षित जागेवरती मेरिटवरती भरती होतात, परंतु रोस्टर तपासणीमध्ये त्यांचे बिंदू अनारक्षित जागेवरती आमच्या आरक्षित जागेतली मुले आलेली असताना सुद्धा जेव्हा रोस्टर केला जातो तेव्हा त्यांना आरक्षित जागेवरती दाखवलं जातं. हा सगळ्यात मोठा रोस्टर घोटाळा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. माझी माननीय सभापती महोदयांच्याकडे विनंती आहे की आपण याच्यावरती एक बैठक आपण लावणार का, की ज्या बैठकीमध्ये सगळे मंत्री बोलवून आम्हाला तिथं बोलावा, आम्ही तिथं रोस्टर घोटाळा कसा झालाय हे सिद्ध करतो आणि मग त्याच्याबद्दल सरकार निर्णय घेईल का, आपण बैठक लावाल का, एवढीच माझी विनंती आहे.
मंत्री महोदय.
सन्माननीय सभापती महोदय, सन्माननीय वंजारी साहेबांच्या प्रश्नाला मी उत्तर दिलं. सन्माननीय पडळकर साहेबांनी देखील तोच प्रश्न उपस्थित केला. या अनुषंगानं जी व्यपगत होणारी पदं आहेत आणि त्या खुल्या प्रवर्गातनं आलेल्या पात्र व्यक्तींना आरक्षणाच्या यादीमध्ये घेतलं जातं, अशा पद्धतीचा जो प्रश्न उपस्थित केलेला आहे हा सामान्य प्रशासन विभागाशी निगडीत विषय आहे. इतर सगळ्या मंत्र्यांना बोलवण्यापेक्षा मी स्वतः या विभागाचा आता प्रभारी मंत्री अधिवेशन काळापुरता आहे. मी आश्वासन देतो, अधिवेशन कालावधी संपल्या संपल्या तातडीने या बाबतीत माझ्या दालनात वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक लावू, दोन्ही सन्माननीय आमदार महोदयांना त्या बैठकीला बोलवू आणि निश्चितपणे या बैठकीमध्ये चर्चा करून योग्य निर्णय घेऊ.
प्रश्नोत्तराचा तास आता संपलेला.